LP classes YouTube चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी अतिशय सुंदर आणि सोपे भाषण. भगवा आमचा झेंडा, भगवे आमचे रक्त, आम्ही फक्त नि फक्त शिवरायांचे भक्त. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांना प्रथम मानाचा मुजरा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज 19 फेब्रुवारी म्हणजेच छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील जुन्नरजवळ असलेल्या शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी गडावरील शिवाई या देवीमुळे माता जिजाबाई यांनी त्यांचे नाव शिवाजी असे ठेवले. जिजाऊचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी अवघ्या 15व्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली व तोरणा किल्ला जिंकून स्वराज्याचे तोरण शिवरायांनी बांधले. शिवाजी महाराजांनी गनिमी कावा आणि दृढ इच्छाशक्तीच्या जोरावर अनेक किल्ले जिंकले. शिवाजी महाराज नुसते राजेच नव्हते, तर एक युगपुरुष होते. त्यांनी प्रजेवर अन्याय, अत्याचार करणाऱ्यांचा चोख बंदोबस्त केला. नेहमी भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ मानले. शक्तीपेक्षा युक्तीने कार्य केले. संपूर्ण आयुष्य प्रजेच्या कल्याणासाठी वाहिले. जय भवानी, जय शिवाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.